रामकृष्ण हरी मंडळी, तर चला शेतामध्ये. तर आता कळशी पाणी प्यायला तर लागन म्हणून मस्तपैकी कळशी भरून घेतली आणि चला म्हणलं शेतात आपल्याला काढायची कांद्याची पात. तर त्यासाठी आहे का ना निघालोत रानात. आता मस्तपैकी कांद्याची पात काढायची आणि लय मोठी काढीत काढीत आणली होती. चला म्हणलं आता पाणी प्यायला तर लागतं, ऊन असतंय ना, त्यामुळे जास्त पाणी प्यायला लागतं. चला म्हणलं आता लगेच बसबसा उपटावी कांद्याची पात आणि चालू करावी. तर इतकी चांगली पात होती ना काढायला, तर एकदम भारी कांद्याची पात आहे बघा. आणि भाव तर आहे बघा पंधरा रुपये वीस रुपयाला पेंडी. त्यासाठी आहे का ना खूप कष्ट करावं लागतं बरं का भाजीपाला काढायचं म्हणल्यावर. असं काय सोपं नाही भाजीपाला खायचा. खाणारला वाटत असं सोपं, घेताना म्हणतात भाव किती जास्त आहे, पण शेतकऱ्याला बी तितकीच मेहनत करावं लागते बघा. शेतकऱ्याकडे बी थोडं लक्ष द्या. काय मंडळी, बरोबर आहे का?
असं आलो शेतामध्ये जेवण करायला. आपलं कांदा उपटायला चालू आहे ना, त्याच्यामुळं ते असं आता मस्तपैकी कांदा घ्यायचा तोंडी लावायला. कांद्याची पात पण आणि असा एक कवळा कांदा पण लय भारी लागतो बरं का. चला मग आता जेवणात काय आळूचं पान हे बघा, पुन्हा मिरची पण आणली, हे चिवडा आणि ज्वारीची भाकर, शेव. लय मस्त वाटतंय बरं का जेवणात रानामध्ये. जेवण पण जास्त जातं. लोणचं राहिलं की हो काही खराची फोड कशी, त्यामुळे आहे का ना चटणी भाकर असू द्या, चटणी भाकर असली ना तरी पण फक्त रानात जेवण म्हणलं ते बी सुख समाधानानं आनंदच वेगळा असतो. टेन्शनच नाही, उशीर होईन तेवढ्या टायमात जेवायचंय कोणाची मालक. या मग तुम्ही पण जेवायला. बघता खावा वाटते नुसती.
आलो का इतक्या लवकर इथं?
बघा पंधरा रुपयाला गड्डी.
पप्पा चला ना मग.
हे कांदा जास्त बारीक पण नाही तर ही भाकरी बरं खायला सुद्धा कांदा तुम्हाला वापरायला येतं, पात बी आणि कांदा पण. आता गटुड्यात पोत्यात बांधायचं आणि काय न्यायचं.
माझ पिल्याला घे.
जर बंद कर पटकन. जर एवढी भांडी घासायची.
थोडीशी झालते ना.